Nagpur Aims hospital परिसरातील चरक हॉस्पिटलमध्ये राहणाऱ्या 11वीतील वैद्यकीय विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संकेत पंडितराव दाबाळे व 19 वर्ष असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचे नाव असून तो हॉस्टेलमधील खोली क्रमांक 909 मध्ये राहत होता. ही घटना 3 ऑगस्ट रोजी रात्री 8:30च्या सुमारास घडली आहे. वार्डन नीरन भोसले यांनी संकेतशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रतिसाद न मिळाल्याने मास्टर कीने खोली उघडण्यात आली. दरवाजा उघडल्यानंतर बाथरूमच्या दरवाजाजवळ त्याचा मृतदेह शॉलने लटकलेला आढळून आला. घटनेची माहिती मिळताच हॉस्टेल इन्चार्ज, सुरक्षा कर्मचारी व स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक चौकशीत संकेतने बाथरूमच्या दरवाजाच्या हुकला शॉल बांधून आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यावेळी तो निळ्या रंगाची अर्धी टी शर्ट व काळी पॅन्ट घातलेला होता. त्याच्या हात पायावर काही काळसर डाग दिसून आले. बाथरूमजवळ एक लाकडी साईड टेबलही आढळून आला आहे. पोलिसांनी दोन पंचाच्या उपस्थितीत पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी Aims रुग्णालयात पाठवला आहे. आत्महत्या करण्यामागचं कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास पोलीस करीत आहे.